कर्ज फेडण्यासाठी पैसे देत नसल्याच्या कारणातून नातवानं आजीचा खून केला. त्यामध्ये त्र्याऐंशी वर्षांच्या सगुणा तुकाराम माधव यांचा बळी गेला. कागल तालुक्यातील सेनापती कापशी इथं मंगळवारी रात्री उशिरा ही घटना घडली. दरम्यान आरोपी नातू गणेश राजाराम चौगले याला त्याच्या दोन अल्पवयीन मित्रांसह आज पहाटे मुरगुड पोलिसांनी ताब्यात घेतलंय. गंभीर बाब म्हणजे खून करून नातू गणेशनं आजीच्या अंगावरील दागिने घेऊन पळ काढला होता. कागल तालुक्यातील सेनापती कापशी इथल्या माधव गल्लीमध्ये सगुणा माधव या एकट्याच राहत होत्या. सगुणा यांचा नातू गणेश चौगले चैनीखोर आहे. त्यानं अनेकांकडून हात उसने पैसे घेतले आहेत. कर्जाची परतफेड करण्यासाठी तो वारंवार आजी सगुणाकडं यायचा आणि पैशांची मागणी करायचा. त्यातून काही वेळा आजी आणि नातू यांच्यात वादही झाले होते. गणेशनं इचलकरंजीतील काही लोकांकडून कर्ज घेतलं होतं. त्या पैशांची परतफेड करण्यासाठी मंगळवारी दुपारी गणेश आपल्या दोन अल्पवयीन मित्रांसह आजीकडे आला आणि पैशाची मागणी करू लागला. दरम्यान मंगळवारी रात्री सगुणा यांचा मुलगा सुशांत जेवणाचा डबा देण्यासाठी घरी आला. त्यावेळी त्याला घराला कुलूप दिसलं. आजूबाजूला चौकशी केली तरी सगुणा माधव यांच्याशी संपर्क झाला नाही. अखेर रात्री उशिरा घराचं कुलूप तोडल्यावर सगुणा यांचा मृतदेह दिसून आला. मुरगुड पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी येऊन चौकशी सुरू केली. सुरुवातीला हा चोरीचा प्रकार वाटला, पण गल्लीतील काही लोकांनी दुपारच्या वेळेस दोन अनोळखी तरुण मुलं मोटरसायकलवरून फेऱ्या मारत होती अशी माहिती पोलिसांना दिली. त्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्र फिरवून आज पहाटे नातू गणेशला इचलकरंजीमधून ताब्यात घेतलं. त्याच्याकडं कसून चौकशी केल्यावर त्यानं खुनाची कबुली दिली. पैसे देण्यास नकार दिल्यानं नातवानंच आजीचा जीव घेतला.